दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच उमेदवारीसाठी नेते मंडळींमध्ये चुरस दिसून येते. याच पार्श्वभूमीवर दक्ष न्यूजने नागरिकांसोबत बातचीत केली आहे. सातपूर परिसरात ग्रामस्थांसोबत चर्चा करून लोकसभेचा कौल कोणाला याबाबत नागरिकांसोबत दक्ष न्यूजने चर्चा केली आहे. जाणून घेऊयात.
मोदी सरकार यासाठी हवं आहे का साधारणतः एकोणीसशे पंच पन्नास नंतर ते आज दोन हजार चोवीसपर्यंत चौदा वर्षात दहा वर्षात जो बदल झाला आहे तो मागील झालेला नाही. मग मोदी सरकारच का हवं याबाबत मी एवढंच सांगेल, अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं, एक दिवस येईल ज्या दिवशी माझं संपूर्ण सरकार असेल आणि त्या दिवशी मी तीनशे सत्तर काय राम मंदिरसुद्धा बांधून देईल. ज्यावेळेस आपल्याला अमेरिकेकडे भीक मागायची पाळी यायची, आपले शेजारचे राष्ट्र, छोटे छोटे राष्ट्र आपल्यावर डोळे वटारून बघायचे, आपल्याला काश्मीर आमचा म्हणायचे.
नाही, छोटे छोटे राष्ट्र डोळे वटारून बघायचे म्हणजे मग त्यांनी काय केलंय?
काय केलं त्यांनी? समझोता करायचं आणि गपचूप बसायचं. काँग्रेसच्या राज्यामध्ये तीन तुकडे पडले ना भारताचे, बांगलादेश वेगळा झाला, पाकिस्तान वेगळा झाला, काश्मीरचाही तुकडा काढून दिला, चीननेही तुकडा काढून दिला. मग मोदी का नको? मोदीच्या राज्यामध्ये काय मिळालं आम्हाला?
काय नाही.
सुरक्षा मिळाली, देश सुरक्षित झाला. भारत देश हा आंतरराष्ट्रीय पातळीवर एक सन्माननीय देश म्हणून आज गणला गेलेला आहे. मग मोदी का नको? आणि मोदी नको तर मोदीला पर्याय द्या तुम्ही. मग कुठला पर्याय मोदीला?
बरोबर.
इंडियामधून पर्याय आहे का? नाही. जे एकेकाळी बहुमतात होते ते आज तीस बत्तीसवर आलेले. आपले जाणते राजे महाराष्ट्राचे मुश्किलीनं दोन चार खासदार घेत आहे. मग असा नेता सांगा मोदीला पर्याय म्हणून, तो ज्याला आम्ही निवडून द्यावं. There is no one. मग आम्हाला मोदी एक मोदी हाच एक पर्याय आहे. त्यामुळं आम्ही मोदीला दोन हजार पन्नासपर्यंत मोदीलाच निवडून देणार.
आत्ताच्या ज्या येणाऱ्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा मोदी सरकारच हवं आहे, कारण की मोदीला दहा वर्ष जे विकासासाठी खूप कमी कालावधी आहे.
ओके. हां.
अजून पाच अजून पा वीस पंचवीस वर्ष B J P सरकारच पाहिजे, म्हणजे विकास चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल, एवढंच बोलू शकतो.
नाही, आपण बोललोय बा मोदी सरकारच पाहिजे का? काय कारण, काय सांगणार?
सांगितलं ना, विकास जो दहा वर्षामध्ये झाला तो तो कमी वेळ भेटला त्यांना, त्यासाठी अजून त्यांना मुदत पाहिजे.
नाही, अं, मोदी काळात जे कामं झाले ते अगोदरच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये झाले का?
नाही, अगोदर भ्रष्टाचारच खूप माजला होता ना, खूप भ्रष्टाचार झालेला आहे अगोदर.
तसेच आतापर्यंत सतरा खासदार होऊन गेले तरी सुद्धा पाहिजे तसा सातपूर परिसरामध्ये विकास कामे झाली नसल्याची खंत देखील यावेळी ग्रामस्थांनी बोलून दाखवली.
सरकार कोणते योग्य अयोग्य याबद्दल मी बोलणार नाही काही.
ओके
मी फक्त लोकसभा मतदारसंघ आणि सातपूर विभागापुरतं बोलणार.
ओके.
आत्तापर्यंत सतरा खासदार निवडून गेले.
सतरा, हां.
हो, आणि सातपूर परिसर आणि गाव या परिसराचा बंधन करायला एक सिंहाचा वाटा असतो, पण त्या दृष्टिकोनातून कोणत्याच खासदाराकडून सातपूर परिसर आणि गाव या परिसरात विकास कामं झाले नाही, ही खेद व्यक्त करतो.
ओके. विकास विकास हो.
याच्या पलीकडे काही नाही.
नाही, आतापर्यंत जेवढे जेवढे खासदार झाले आपल्या सातपूर परिसरामध्ये सर्व ठिकाणी पोहोचले का, तुम्हाला भेटले काय, काही समस्या जाणून घेतल्या का आपल्या काय
समस्या समस्या भरपूर आहे सातपूरमध्ये, पण जो खासदार निधीतून विकास व्हायला पाहिजे सातपूर परिसरातून, ती खंत आहे सातपूरकर नागरिक म्हणून.
नागरिकांच्या? हां,
याच्या पलीकडे दुसरं काही नाही. वरती कोणतं सरकार असो किंवा नसो याच्या याच्याबद्दल दुमत नाही. आपल्याला फक्त खासदारापुरतं दुमत, विकास झाला पाहिजे सातपूर आणि परिसरात.
झाला का विकास झाला सातपूर शहराचा आपला?
तसं काही ठोस दिसत नाही बा.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे निलेश भंदुरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलंय.
सर्वप्रथम आज भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे, त्यानिमित्त सर्व देशवासियांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
ओके ओके.
आता लोकसभेच्या निवडणुका देशभर होत आहे आणि यात तीळ मात्र शंका नाही की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानाची शपथ चारशे खासदारांच्या जोरावर नरेंद्र मोदी घेतील, कारण की मोदी हे तो मुमकिन आहे. आणि आज फक्त आशिया खंड नाही तर पूर्ण जग हे भारत देशाला एक अभिमानाने आणि एक मोठ्या भावाच्या नात्याने बघतं, ते सर्व नरेंद्र मोदी यांनीच करून दाखवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या देशाचा कायापालट मोठ्या प्रमाणात होणार आहे. मोठमोठे प्रोजेक्ट आणि देश हा महासत्तेत लवकरात लवकर बसणार आहे. त्यासाठी नरेंद्र मोदी हाच एक देशासमोर पर्याय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये चारशे पार आम्ही नक्कीच जाऊ आणि देशाचे पंतप्रधान पुन्हा सगळ्या नरेंद्र मोदी होतील, यात काही शंका नाही.
दरम्यान सातपूर परिसरातील नागरिकांसोबत चर्चा करून लोकसभेचा कौल कुणाला याबाबत जाणून घेतले. यावेळी नागरिकांनी दक्ष न्यूजकडे आपले मत मांडलंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.